तर बघा, मी ऐकता तर थक्क होऊन जाशील. अहो मी रोडनी चाललो होतो, हे बघा पाठीमागे दिंड्या चालल्या आणि माऊलीनं एवढा भारी आवाज काढलाय. मला तर मी कुठून आलो सांगा माऊली, कुठून आलो?
तिथून माघारी आले वळून हो हो, हो.
कुठून आलो? कुठून आलो माग?
तिकडून माघारी आले
आलोत का नाही? आलेत का नाही?
आवाजासाठी
असा भारी आवाज काढलाय. हा आता काढा काढा दोनदा तीनदा. माऊली आवाज म्हणजे नेमकं तेवढाच येतोय का बरीच येतोय? असं आहे का? काढा बरं एकदा. बघा कलाकार वारकरी खरंच दिंडीमध्ये यायचं सगळ्यांनी या काही बस खरंच घरी येऊन घर सोडलं का इतका करमणूक आहे का नाही?
करमणूक असते इकडे काय.
घरून सोडलं बाई करमणूक आहे का नाही?
परत काढा एकदा
तुम्ही सगळे एका गावचे आहेत का
हो आम्ही भा- भाऊ भाऊच म्हणायचं
हा
असं आहे का?
हा
हम्म.
काय गावाचं नाव सांगा तुमचं
अं, धारूर तालुका हा तिथं खे
धारूर तालुका गाव कोणतं आहे
थांबो
तांबवा त्यांचं गाव.
तांबो आहे का तुम्ही भाऊ भाऊ आहेत का खरंच अं, माऊली खरंच अं, आवाज चांगला काढला अजून एकदा काढला बघा माऊलीचा आवाज बघा तर अं, आम्ही.
हा सगळं आपल्या ओळखीचं.